आज मी बनवली होती वालपापडीची भाजी आणि ही रेसिपी मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करेन. ह्याच्यामध्ये वांगा आणि बटाटा घातला होता आणि छान अशी बनते. कढईमध्ये तेल घातलं आणि त्याच्यामध्ये एक चमचा राई घातली. राई फुटली की त्याच्यामध्ये एक चमचा जिरा घालायचा आहे, थोडासा हिंग आणि कोथिंबीर, मिरची आणि लसूणची मी पेस्ट बनवली ती दोन चमचे घातली. कढीपत्ता घातला, कांदे दोन चिरून घातले आणि कांद्यांना थोडीशी नॉर्मल फ्राय झाल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये एक टोमॅटो कापून घातला, थोडीशी हळद, थोडासा लाल तिखट अर्धा चमच्याच्यापेक्षा पण कमी आणि थोडासा गरम मसाला. त्यानंतर मग वालपापडी बटाटा हा धुवून स्वच्छ केलेला आणि तो घालायचा आहे, चवीपुरता मीठ आणि यांना झाकण लावून दहा मिनटं शिजवायची आहे. दहा मिनटाच्या नंतर ओलसरपणा असा येतो, त्याचा आपोआप पाणी सुटतो. याला अजिबात पाणी घालायचं नाही आणि एकदम वाफेवर शिजवायचे आहे. दहा मिनटाच्या नंतर छान अशी शिजून बटाटा शिजला की ही भाजी रेडी आणि खूप छान अशी बनते. बनवा आणि मला कमेंट करा. मी आज बनवला होता सांबर राईस आणि वालपापडीची भाजी आणि खूप छान अशी बनली होती. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.